बेसन लाडू म्हटलं की सगळ्यांनाच आवडतात, लहानांपासून मोठे आवडीने खातात. हेच बेसन लाडू आपण एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट होतील या पद्धतीने आपण बनवणार आहोत. खूपच सोपी पद्धत आहे लाडू बनवण्याची, खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीचे हे लाडू तयार होतात. अगदी कोणीही हे लाडू बनवू शकते, इतके सोपे आहेत बनवायला. ना पाक करायची गरज आहे, कमी तुपामध्ये देखील हे लाडू खूपच मस्त होतात. इथे तुपाचा वापर देखील आपण कमीच करणार आहोत, तरी देखील आपले लाडू हे खूपच मस्त स्वादिष्ट तयार होतात. अजिबात टाळ्याला चिटकत नाही किंवा जास्त कोरडे देखील होत नाही. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे एक वाटी भरून बेसन घेतलेलं आहे, त्याच वाटीने इथे मी आता सध्या मी पाव वाटी तूप घेतलेलं आहे. नंतर मी अजून तूप वापरणार आहे दोन तीन चमचेवरती. त्यानंतर आता कढाई ठेवून घेतलेली आहे गॅसवर. आता त्यामध्ये बेसन टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला बेसन टाकायचं नाही, अगोदर बेसन जे आहे ते आपला कमी गॅसवरती थोडंसं भाजून घ्यायचं आहे, जास्त लालसर करायचं नाही. नंतर आपला तूप टाकायचं आहे. अगोदर आपण हलकंसं थोडंसं भाजून घेणार आहोत. तर इथे कमी गॅस ठेवायचा आहे, नाहीतर फुल गॅस गॅसवरती पीठ जळण्याची दाट शक्यता आहे. तर इथे कमी गॅस ठेवून सारखं ढवळत राहायचं आहे, म्हणजेच बेसन जळू नये म्हणून सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे. तर आता बघू शकता थोडासा बेसनाचा कलर देखील आपल्या इथे चेंज झालेला दिसतोय, थोडंसं लालसर झालेलं आहे, म्हणजे आपलं बेसन थोडंसं भाजलं गेलेलं आहे. आता याच वेळी आपल्याला यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. इथे तुपाचा वापर मी थोडा कमीच करणार आहे, जास्त तूप सुद्धा वापरणार नाही. तर इथे पाव वाटी मी इथे तूप टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर अजून आपण दोन तीन चमचे वितळलेलं तूप नंतर शेवटी टाकणार आहोत. तर आता याच तुपामध्ये आपल्याला हे बेसन जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. खूपच मस्त आणि दाणेदार हे लाडू तयार होतात, अगदी सहज कोणीही बनवू शकेल, कमी वेळेमध्ये देखील हे लाडू तयार होतात. तर बघू शकता तूप टाकल्यानंतर बेसन छान असं भाजत आलेलं आहे आणि मस्त खरपूस वास सुद्धा येत आहे बेसनाचा. आणि कमी गॅसवरतीच आपलं हे बेसन जे आहे ते मस्त खरपूस खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तर लालसर देखील व्हायला सुरुवात झालेली आहे आणि सारखं ढवळत राहायचं, नाहीतर आता कढाई खूपच गरम झालेली असते, नाहीतर आपण सोडलं असं तर बेसन जाळण्याची दाट शक्यता असते. आता यामध्ये मी दोन चमचे भरून इथे मी दुधावरची साय जी असते ती टाकून घेतलेली आहे, त्यामुळे लाडवांचा स्वाद जो आहे तो खूप छान येतो. त्यानंतर थोडंसं यावरती पाण्याचा शिपका देखील मी मारून घेतलेला आहे लगेचच. साय नसेल तर स्किप केली तरी पण चालेल किंवा मग थोडंसं दूध देखील टाकू शकता. आणि शिपका मारायचा पाण्याचा, थोडंसंच पाणी टाकायचं, जास्त टाकायचं नाही. त्यानंतर आता सगळं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता आपल्या बेसनाचा रंग जो आहे तो एकदम छान आलेला आहे, तांबूस रंगावरती बेसन छान असं खरपूस भाजलेलं आहे. आता पुन्हा आपल्याला यामध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. तर मी दोन ते तीन चमचे इथे वितळून तूप टाकून घेतलेलं आहे. आणि तूप हे आपल्याला गावरान म्हणजे आपलं साजूक तूप जे आहे तेच वापरायचं आहे, त्यामुळे लाडू खूपच स्वादिष्ट तयार होतात. तूप टाकून घेतल्यानंतर देखील आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे पुन्हा.
तर मस्त कलर दिसत आहे बेसनाचा, अगोदरच्यापेक्षा सुद्धा छान असं भाजलं गेलेलं आहे. आता राहिलेलं तूप देखील मी पुन्हा यामध्ये टाकून घेतलं आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आता बेसनामध्ये जे गोळे दिसत आहे ते बेसन भाजल्या गेलेलं आहे, परंतु अशा प्रकारचे गोळे तयार होतात. तर आपण इथे तुपाचा वापर जो कमी केलेला आहे त्यामुळे झालेला आहे. बेसन छान असं भाजलं गेलेलं आहे. आता आपल्याला इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि एका ताटामध्ये थंड होण्यासाठी आपले हे पीठ करून घ्यायचं आहे. तर आता पाच ते सहा मिनटं आपण हे थंड करून घेऊयात. त्यानंतर थंड झाल्यावरती थोडंसं याला चुरगळून देखील घ्यायचं आहे, म्हणजे जे गोळे आहेत ते व्यवस्थित फुटले जातील. आणि आपल्याला याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे खूपच रवाळ मस्त असे लाडू तयार होतील. तर इथे मी जेवढे फोडता येईल तेवढे हाताने फोडून घेतलेले आहेत आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झाल्यावरती ओतून घ्यायचं आणि छान आपला असं याची पावडर तयार करून घ्यायची आहे. जास्त बारीक पावडर देखील होत नाही, एकदा दोनदा फिरवून घेतलं तर छान असे दाणेदार लाडू इथे तयार होतात. अजून थोडंसं गरम आहे. खूप सोपी आहे लाडू बनवण्याची ही पद्धत, एकदम वेगळी आहे, भन्नाट आहे. तुम्ही आता गणपतीमध्ये प्रसाद म्हणून देखील अशा प्रकारचे छोटे छोटे लाडू देखील बनवू शकता. तर बघू शकता इथे आता थंड झालेलं आहे. चला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये याला काढून घेऊयात आणि मस्त आपलं बारीक करून घेऊयात. जास्त बारीक करायचं नाही, एकदा दोनदा फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे जे गोळे वगैरे झालेले आहे बेसनाचे ते फुटले जातील आणि मिश्रण जे आहे ते एकदम छान असं रवाळ तयार होईल. तर अशा प्रकारे मी वाटून घेतलेला आहे, सगळे गोळे यातले फुटलेले आहेत. आता ताटामध्ये पुन्हा ओतून घेऊयात. आपल्याला आता याला गरम करायचं नाही, नाहीतर मग साखरेचे गोळे होतात आणि खूपच कडक होतात किंवा मग एकदम कडक असे लाडू तयार होतील. तर आता बघू शकता आपलं पीठ एकदम मस्त झालेलं आहे, हे मिश्रण जे एकदम मस्त झालेलं आहे. अशाच प्रकारचं आपल्याला हवं आहे. आता आपल्याला यामध्ये इलायची पावडर टाकून घ्यायची आहे. इलायची पावडर टाकल्यामुळे खूपच छान असा सुगंध लाडवामध्ये येतो. तर इथे मी थोडी साखरेमध्ये इलायची टाकून बारीक करून घेतलेले आहे. तर इथे मी दीड चमचा इलायची पावडर टाकून घेतलेली आहे. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक वाटी बेसन घेतलं होतं, तर अर्धी वाटी आपल्याला इथे साखर घ्यायची आहे. आता साखरेची देखील आपण बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे, म्हणजेच आपण पिठी साखर इथे बनवून घेतलेली आहे. आता पिठी साखर यामध्ये ओतून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं. पिठी साखर टाकल्यामुळे लाडवांचा कलर हा बदलतो, कारण आपण इथे पाक बनवलेला नाही. कोरडी पिठी साखर यामध्ये टाकल्यामुळे तुम्ही यामध्ये रंग देखील टाकू शकता, परंतु इथे मी रंगाचा वापर करणार नाही. तर आता पिठी साखर टाकून छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर पाक जर बनवला तर कलर एकदम मस्त येतो. तर इथे पिठी साखरेमुळे कलर हा चेंज झालेला आहे. आता पिठी साखर टाकून मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, हाताने चोळून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या पिठाला साखर व्यवस्थित लागेल. आता यामध्ये अजिबात तूप, पाणी किंवा दूध काही टाकायचं नाही. आता मिक्स करून घ्यायचं आणि छान असे लाडू वळले जातील.
तर कशी वाटली तुम्हाला ही लाडवांची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने लाडू एकदा नक्की बनवून बघा आणि कसे होतात ते सुद्धा मला कमेंट्स करून सांगा. खूप सोपी पद्धत आहे, सहज कोणीही बनवू शकेल हे लाडू, एकदम खुसखुशीत तयार होतात. तर इथे सगळी साखर आता पिठाला मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण लाडू बनवून घेणार आहोत. तर आता यामध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट जे आवडत असेल ते तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकले तरी पण चालतील, किंवा मग वरून लाडू बनवून झाल्यावरती यामध्ये पिस्ता किंवा मग बदामाचे कापसुद्धा लावू शकता, मनुके देखील लावू शकता. चला तर मग आता लाडू वळायला घेऊयात. सहज लाडू इथे वळले जातात, अजिबात तुटत नाही. जास्त मोठे देखील करायचे नाही, अशा प्रकारचे साईज थोडी छोटीच ठेवायची आहे. तर बघू शकता इथे लाडू आता मस्त वळला जातोय. यावरती मी बदामाचा काप लावून घेणार आहे किंवा कोणताही ड्रायफ्रूट्स तुम्ही यावरती लावू शकता. तर आता बदाम जे आहे ते अशा प्रकारे कट करून घ्यायचे, थोडंसं फोडून घ्यायचं लाडू आणि त्यामध्ये बदामाचा काप खोचून द्यायचा आणि पुन्हा लाडू अशा प्रकारे वळून घ्यायचा आहे. तर बघू शकता छान असा लाडू तयार झालेला आहे. चला तर मग मी असे सगळे लाडू बनवून घेते. तर एक लाडू इथे मी बांधलेला आहे, दुसरा देखील इथे बांधून घेणार आहे आणि सहज बांधले जात आहेत. खूपच मस्त आपले हे लाडू तयार झालेले आहेत. तर दुसरा देखील इथे लाडू मी बनवून तयार केलेला आहे. त्यावरती सुद्धा अशाच प्रकारचा आपल्याला बदामाचा काप लावून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स यावरती लावू शकता किंवा मग तुम्ही मिश्रणामध्ये देखील ड्रायफ्रूटचे काप टाकू शकता. तर त्यावरती लावून घ्यायचा आणि पुन्हा अशा प्रकारे गोल करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपला दुसरा देखील लाडू तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारचे मी सगळे लाडू बनवून घेणार आहे. सहज लाडू मस्त गोल झालेले आहेत. चला तर दोन बनवून दाखवले मी, सगळे लाडू अशाच प्रकारचे बनवून घेते. खूपच मस्त आणि भन्नाट चवीचे हे लाडू तयार झालेले आहेत. गणपतीचा प्रसाद असोत किंवा मग घरी खाण्यासाठी देखील बनवू शकता. तर सगळे लाडू मी इथे बनवून तयार झालेले आहेत. चला तर मग तुम्हाला एक तोडून देखील दाखवते कसे झालेले आहेत आपले लाडू. तर एकदम मस्त खुसखुशीत हे लाडू तयार झालेले आहेत, अगदी स्वादिष्ट असे झालेले आहेत. तोंडात टाकताच विरघळेल इतके सॉफ्ट आहेत, परंतु तितकेच दाणेदार देखील आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही लाडवांची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने लाडू नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.
अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.